नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka 24x7 वरून. आज आपल्यासाठी Instagram थ्रेड्सकडून एक जबरदस्त अपडेट आहे. तुम्ही विचार करत असाल, अरे वा, थ्रेड्समध्ये आता काय नवीन आलंय? तर मंडळी ऐका, तुम्ही आता तुमच्या 50 मित्रमैत्रिणींसोबत ग्रुप चॅट्स करू शकता. होय, एकदम बरोबर ऐकलत. समरमध्ये डायरेक्ट मेसेजेस म्हणजेच DM सुरू केलं आणि आता लगेचच हे धमाकेदार फीचर पण आलेलं आहे. आता Serbia, Portugal, Germany, France, India म्हणजे EUमध्ये सुद्धा हे फीचर सुरू झालंय. म्हणजे जगभरात कुठेही कधीही मित्रांशी कनेक्टेड राहा. ग्लोबल. पण थांबा, यात काय काय शेअर करता येईल? तर Text posts, videos, GIFs आणि भरपूर emojis. होय, जसं आपण पब्लिक टाइमलाईनवर करतो तसंच काहीसं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं की Threads VP of Product Management Emily Dalton Smith म्हणाल्या की हे DMs एंड-टू-एंड एन्क्रिप्टेड नाहीत. म्हणजे अतिशय सिक्रेट गोष्टींसाठी हे नाहीये, पण मित्रमैत्रिणींशी गप्पा मारण्यासाठी, जसं की मॅच बघताना किंवा एखादा शो एकत्र बघताना किंवा मग आपल्या आवडीच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी हे एकदम भारी आहे. Social TV. Emily Dalton Smith यांनी सांगितलं की मेसेजिंग म्हणजे लोकांना त्यांच्या इंटरेस्ट असलेल्या लोकांशी आणखी डीप कनेक्ट व्हायला मदत करणं आहे. म्हणजे जे लोक तुम्हाला थ्रेड्सवर फॉलो करतात किंवा ज्यांच्याशी तुम्ही आधीपासून कनेक्टेड आहात, त्यांच्यासोबत अजून चांगलं कनेक्शन. आणि हो, Instagram सुद्धा रील्स आणि DMsवर जास्त लक्ष केंद्रित करतंय, कारण लोकांना तेच जास्त आवडतंय. एक्स म्हणजेच पूर्वीचं ट्विटर पण आपल्या एक्स चॅटवर फोकस करतंय, पण त्यावर सुरक्षा तज्ज्ञांना अजूनही पूर्ण विश्वास नाहीये. थ्रेड्समध्ये Group chat सुरू कोण करू शकतं यावर तुमचे काही कंट्रोल्स असतील. म्हणजे तुम्हाला कोणीतरी ग्रुपमध्ये ॲड करायचं असेल तर आधी तुम्हाला एकमेकांना फॉलो करावं लागेल. हे इंडिव्हिज्युअल DMsपेक्षा थोडं वेगळं आहे. तिथे तुम्हाला फॉलो न करणाऱ्या लोकांचे मेसेजेस मेसेज रिक्वेस्ट्समध्ये येतात, पण ग्रुप चॅट्समध्ये तसं नाहीये. आणि चांगली गोष्ट काय की तुम्ही तुमच्या ग्रुप चॅट्सना नाव देऊ शकता आणि नंतर लिंक शेअर करून लोकांना ॲडसुद्धा करू शकता. म्हणजे कम्युनिटीमध्ये लोकांशी जोडणं अजून सोपं होईल. 100. एकंदरीत थ्रेड्सवर लोक Instagram पेक्षा वेगळ्या लोकांशी कनेक्ट होत आहेत असं दिसतंय. खूप जण तर थ्रेड्सवर नवीन कनेक्शन बनवत आहेत. तर मंडळी, हे नवीन ग्रुप मेसेजिंग फीचर ट्राय करायला विसरू नका. TechTadka 24x7 वरून मी Priyanka Patil. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत Tech update prompt रहा. Bye bye.